कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण POWER OF ATTORNEY या विषयावर बोलणार आहे. POWER OF ATTORNEY म्हणजे कुलमुखत्यारपत्र. आता मुखत्यारपत्र हा विषय तसा बघितला तर आपल्या बोलीभाषेत तो शब्द येऊन गेलेला आहे. जसं IPC मधला सेक्शन 420, तो सेक्शन 420 आहे, परंतु एखादा चलाकी करणाऱ्या माणसाला, एखादा चॅप्टर माणसाला, फसवणूक करणाऱ्या माणसाला आपल्याकडे 420 म्हटलं जातं. एवढा हा शब्द आपल्याकडे प्रचलित होऊन गेलेला आहे. आणि त्याच शब्दाप्रमाणे एक प्रचलित शब्द आणखीन एक आहे, जे कागदपत्रांसाठी लोक कोर्टामध्ये जातात किंवा तहसीलमध्ये जातात, कचेरीमध्ये जातात, त्यांना हा शब्द प्रचलित आहे, त्यांना हा शब्द नक्कीच माहिती आहे की एखादा आपलं काम दुसऱ्याला करायचा अधिकार देणे म्हणजे मुखत्यार करणे, किंवा एखाद्याला आपल्या काम करण्यासाठी नेमणूक करणे म्हणजे मुखत्याराची नेमणूक करणे. तर अशा रीतीने हा कुलमुखत्यार शब्द आहे आणि अशा रीतीने हा POWER OF ATTORNEYचा ॲक्ट आहे, POWER OF ATTORNEYचा कायदा आहे. परंतु आज या POWER OF ATTORNEY म्हणा किंवा कुलमुखत्यार म्हणा, आपण आपल्या बोलीभाषेत किंवा लोकांना समजायसाठी याला मुखत्यारपत्र म्हणत राहू. POWER OF ATTORNEY हा आमचा नेहमीचा वापरातला विषय असला तरी आपल्या इतर लोकांना, अनेक लोकांना तो समजणार नाही, म्हणून तो आज आपण त्याला त्यासाठी मुखत्यारपत्र या शब्दाने त्याला आज आपण चर्चा करूया. तर आता या चर्चेला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की आपला चॅनल Marathi Kayda याचे भरपूर 60 ते 70 व्हिडिओ किंवा त्याहीपेक्षा जास्त व्हिडिओ प्रचलित झालेले आहेत. आणि त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काय असतं की एका व्हिडिओचं दुसऱ्यामध्ये कधी कधी उत्तर असतं. आता समजा घटस्फोटाचा विषय आहे, घटस्फोटाच्या विषयामध्ये आपण घटस्फोटाची प्रक्रिया सांगतो किंवा कसा करायचा सांगतो किंवा केव्हा करायचं सांगतो, पण त्याचसोबत लग्न रद्द करायचा विषय लोकांच्या मनात त्यावेळेस येतो. आता अनेक लोकांना लग्न रद्द कसं करायचं माहिती नव्हतं, परंतु एक वर्ष लग्नाच्या झाल्यानंतर किंवा लग्नाला एक वर्ष व्हायच्या आतमध्ये जो आपण दाखल करतो त्याला लग्नाला रद्द करणं म्हणतात. तर याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलतर्फे झालेला आहे. म्हणजेच काय की तुम्ही फक्त एक व्हिडिओ पाहून जर तुम्ही प्रश्न विचारले तर तुम्हाला ते लक्षात येत नाही आणि आपण चॅनलकडून उत्तरं देतानाही नंतर नंतर किती त्याच्यावर उत्तरं द्यावी याच्यावरही थोडासा हे येतं की बाबा आता नक्की उत्तरं कशा कशावर द्यावी. तर आपण ह्या चॅनलला फक्त एक व्हिडिओ न पाहता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटन जे खाली दिसते, सबस्क्राईब बटन दिसते, ते सबस्क्राईब बटन दाबा, वरती बेल बटन दिसते ते बेल बटन दाबा आणि त्यामुळे काय होईल, तुम्हाला Marathi Kaydaचे सगळे व्हिडिओ मोफत पाहता येतील आणि सबस्क्राईब देखील मोफत यूट्यूबला करता येतं. तर मित्रांनो, हे मोफत सबस्क्राईब करून आपले सगळे व्हिडिओज तुम्ही पहा. मला वाटतं की अनेक प्रश्नांची आपल्याला उत्तरे आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, आजच्या विषयाला आपल्या सुरुवात करूया, POWER OF ATTORNEY कुलमुखत्यारपत्र. तर मित्रांनो, POWER OF ATTORNEY याचा उपयोग नक्की कशासाठी केला जातो ते आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया. तर आपलं एखादं घर आहे किंवा एखादी जमीन आहे, ती जमीन एखाद्याला आपण खरेदी विक्री करण्यासाठी दिली की बाबा मला काही जाणं होत नाही, मला काही गिराईक बघणं होत नाही किंवा मला ते दस्त कार्यालयात आता जाणं होणार नाही किंवा अनेक वेळा तिथं जाऊन कागदपत्र पाहता येणार नाहीत किंवा करता येणार नाही, तर त्याचे सगळे अधिकार आपण एखाद्याला देऊ शकतो की माझी ही जमीन विक्रीचे अधिकार तुला दिले किंवा ही जमीन विक्री करण्याचे किंवा भाड्याने देण्याचे अधिकार तुला दिले.
किंवा आणखीनही असतात की कोर्टामधील केसेस असतात, तर ज्यावेळेस दिवाणी कोर्टात एखादी केस चालू असते त्यावेळेस अचानक त्यावेळेस त्याच वादासंदर्भात किंवा त्याच मिळकती संदर्भात आपल्याला प्रांत ऑफिसमध्ये जावं लागतं, तहसीलदार ऑफिसमध्ये जावं लागतं, कलेक्टरकडे जावं लागतं, भूमापनकडे जावं लागतं. मग त्या प्रत्येक ठिकाणी मला जाता येणार नाही, मी स्त्री असल्यामुळे जाता येणार नाही, मला म्हातारा असल्यामुळे जाता येणार नाही, किंवा मला अज्ञान असल्यामुळे जाता येणार नाही, किंवा मला वेळ नसल्यामुळे जाता येणार नाही. एखाद्याची मोठी कंपनी असते, एखाद्याचा मोठा व्यवहार असतो, व्यापार असतो आणि त्यामुळे मला तिथे जाता येणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, तर अशा परिस्थितीसाठी आपली सोय पाहण्यासाठी, आपली सोय होण्यासाठी आपण कुलमुखत्यार करून देऊ शकतो, कोर्टातलं कामकाज पाहण्यासाठी देऊ शकतो, वकील नेमण्यासाठी देऊ शकतो. या अशा अनेक कामांसाठी आपण POWER OF ATTORNEY नेमू शकतो, कुलमुखत्यार नेमू शकतो, एखाद्याला मुखत्यार म्हणून नेमणूक करू शकतो. तर मंडळी, POWER OF ATTORNEY कुलमुखत्यारमध्ये पण दोन प्रकार असतात आणि ते दोन प्रकार म्हणजे एक नोंदणीकृत असतं आणि एक अनोंदणीकृत असतं. म्हणजेच काय, एकामध्ये नोंदणी केलेली असते आणि एकामध्ये नोंदणी केलेली नसते. तर मित्रांनो, याच्याबद्दल फारसं कन्फ्युजन होण्याची काही गरज नाही. मी तुम्हाला क्लॅरिटी देतो की काही ठिकाणी आपल्याला रजिस्टर केलेले, अनोंदणीकृत केलेले POWER OF ATTORNEY सुद्धा चालून जातात. तर कुठं ते चालतात? तर मित्रांनो, ते कोर्टाच्या कामात चालतात. कारण की कोर्टाच्या कामात आपण काय करत असतो की कोर्टाच्या कामामध्ये फक्त कोर्ट काम चालवण्याची परमिशन देत असतो किंवा कोर्ट काम हे करण्याची परमिशन देत असतो. आणि या ठिकाणी फारशी फसवणूक होण्याची शक्यता कमी असते. कारण की जेव्हा काही मेन गोष्टी असतात, जेव्हा काही गोष्टी असतात किंवा एखाद्याने आपलं मुखत्यारपत्र जरी बनवून कोर्टामध्ये टाकलं असलं तर आपण पण कोर्टात जात असतो, आपल्याला पण कळून येतं की असं हे कुलमुखत्यार आपल्या नावाने कोणीतरी केलेलं आहे. त्यामुळं कोर्टामध्ये काय होते किंवा महसूलमध्ये काय होते किंवा तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, त्यांच्याकडे काय होते की 500 रुपयाच्या स्टॅम्पवर केलेलं कुलमुखत्यार हे ग्राह्य धरलं जातं. तर मंडळी, एवढं मात्र लक्षात ठेवा की रजिस्टर्ड किंवा नॉन रजिस्टर्ड करा कोर्टाच्या कामासाठी, पण 500 रुपयाच्या स्टॅम्पवर नक्की करा, म्हणजे त्याला थोडीशी वैधता राहील. तर मंडळी, आता आपण त्याच्याही पुढे जाऊ की आपल्याला रजिस्टर्ड कधी करायचं असतं, नोंदणीकृत कुलमुखत्यार कधी करायचं असतं. तर नोंदणीकृत मुखत्यार कशासाठी करतो आपण, ते दोन गोष्टींसाठी करतो की एखाद्याला संपूर्ण राईट्स आपण देत असतो, त्यामध्ये आपल्या जागेचे संपूर्ण राईट्स देत असतो, ते वापरण्याचे संपूर्ण राईट्स देत असतो, म्हणजे बऱ्यापैकी ते विक्री करण्यासारखं असतं. त्याच्याबद्दल आपण पुढच्या टप्प्यात थोडंसं बोलणार आहे. परंतु त्या पद्धतीचे जे कुलमुखत्यार असतात किंवा खरेदी विक्रीचे असतात, खरेदी विक्रीचे राईट्स देण्याचे जे कुलमुखत्यार असतात, तर त्यावेळेस काय करावं लागतं, आपल्याला स्टॅम्प ड्युटी ही पूर्ण भरावी लागते. आता त्यामध्ये पण एक प्रकार आहे की आपण फक्त नोंदणी करायसाठी म्हणजे ॲडमिशन करायसाठी करून दिलं, एक ॲडमिशन मुखत्यार असतं, म्हणजे काय, फक्त कबुली जबाब, नोंदणी जबाब करण्यासाठी. म्हणजे काय की आपण एखाद्या ठिकाणी मुंबईमध्ये आहे आणि आपली गावाकडची जागा आपल्याला विकायची आणि ती गावाकडची जागा विक्रीला जाण्यासाठी किंवा ते कागदपत्र काढण्यासाठी आपल्याला वेळ नाही, आणि आपण मग त्यावेळेस काय करायचं असतं, आपल्या वकिलांकडून जो ड्राफ्ट असतो, जो दस्ताचा ड्राफ्ट असतो, जो खरेदी विक्री दस्ताचा जो ड्राफ्ट असतो तो बनवून घ्यायचा.
तो बनवून घेतल्यावर त्याच्यावर खरेदी विक्री करणाऱ्या दोघांचेही त्याच्यावर सह्या येतील किंवा एकाची सही येईल, ज्याला कुलमुखत्यार नेमायचं आहे त्या पार्टीची सही येईल. मग तो काय करेल की त्याच्यावर सही त्याचीच करेल, विक्री करणार म्हणून किंवा खरेदी करणार म्हणून, अंगठा त्याचाच करेल. फक्त जाऊन त्या ऑफिसला नोंदणी करायची. समजा आपण धरून चालू कोकणामध्ये, कारण की कोकण आणि मुंबईचा तसा एकत्र संबंध नेहमीच आपण पाहतो की कोकणातील लोक मुंबईमध्ये सेटल असतात आणि त्यांना कोकणामध्ये परत यायची वेळ नसतो. तर त्यावेळेस हा उपाय करता येतो आपल्याला की त्यांनी फक्त नोंदणीपुरतं ते रजिस्टर करून द्यायचं. म्हणजे काय की तो जो माणूस आहे, जो मालक आहे, तो थंब इम्प्रेशन त्याचंच करेल, सही त्याचीच करेल, फक्त नोंदणीसाठी दुसरा माणूस कार्यालयात पाठवेल. आपण रत्नागिरीला धरू तर रत्नागिरीला तो माणूस जाऊन तिथं फक्त त्या दस्त कार्यालयात जाऊन ती नोंदणी करेल. तर याला काय म्हणायचं, ॲडमिशन कुलमुखत्यार, ते ॲडमिशन POWER OF ATTORNEY असंही त्याला आपल्याला म्हणता येतं. मग त्यामध्ये तुम्हाला काय असतं की खरेदी विक्रीचे अधिकार नसतात. खरेदी विक्री ज्याप्रमाणे ठरली मालकापाशी त्याचप्रमाणे होईल. फक्त आपण नोंदणीकृत एजंट म्हणून आपण तिथं जाऊन आपण त्या सह्या किंवा फोटो आपला तिथं काढणार. तर अशाला म्हणतात की नोंदणीकृत किंवा नोंदणीपुरतं किंवा ॲडमिशनपुरतं POWER OF ATTORNEY. तर आता मी तुम्हाला याबद्दल आणखीन कन्फ्यूज करणार नाही. जे नॉर्मल POWER OF ATTORNEY असतात की जे आपण खरेदी करण्यासाठी असतो, विक्री करण्यासाठी असतो, त्याच्याबद्दल येऊ. तर आपली एखादी जमीन आहे ती आपण एखाद्याला विक्री करण्यासाठी किंवा आपली एखादी जमीन आहे ती आपण त्याला कसण्यासाठी, ती त्याच्याबद्दलची कागदपत्र करण्यासाठी, त्याच्याबद्दलच्या काही परवानग्या असेल सरकारी करण्यासाठी, तर त्याच्याबद्दलसुद्धा आपण POWER OF ATTORNEY देऊ शकतो. आणि POWER OF ATTORNEY ही आपण नोंदणीकृत देखील करू शकतो आणि काही ठिकाणी आपण अनोंदणीकृत देखील वापरू शकतो. आता ही POWER OF ATTORNEY जी आहे त्यामध्ये चार प्रकार आहेत. त्या प्रकारावर येऊन म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की POWER OF ATTORNEY काय आहे. तर पहिला प्रकार आहे मित्रांनो, याच्यातले तीन प्रकार आहेत, ते तिन्ही प्रकार मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिला प्रकार आहे general power of attorney. General power of attorney म्हणजे काय? कोर्ट कामासाठी दिलेली POWER OF ATTORNEY, कागदपत्र जमा करण्यासाठी दिलेली POWER OF ATTORNEY, कागदपत्र काढण्यासाठी दिलेली POWER OF ATTORNEY, एखादे रेंट घेण्यासाठी की बाबा इथलं माझं भाडेकरू आहे त्याच्याकडून जाऊन तुम्ही हे रेंट आणायचं आहे ते घेण्यासाठी दिलेली POWER OF ATTORNEY. म्हणजे कशी असते ही मर्यादित स्वरूपाची POWER OF ATTORNEY असते, म्हणून त्याला काय म्हटलं जातं की general power of attorney. Normal कामं जे मी कामं करणार आहे ते मला करण्यासाठी वेळ नाही, ती तिथं जाऊन तू कामं कर, माझे पैसे आण, माझ्या प्रॉपर्टीची काळजी घे, या गोष्टीसाठी दिलेली power of attorney, it is call a general power of attorney. आता सेकंड पार्ट, दुसऱ्या गोष्टीला येऊ आपण, स्पेसिफिक POWER OF ATTORNEY. आता स्पेसिफिक POWER OF ATTORNEY म्हणजे काय की एखादं स्पेसिफिक काम करण्यासाठी दिलेली POWER OF ATTORNEY, की या जागेचं आता मी बिल्डरला हे दिलेलं आहे त्याबद्दलचं जे आहे नोटीस द्या, त्या जागेबद्दलचं मी आता हे कागदपत्र केलेले आहेत ते कागदपत्र जाऊन एक्झिक्युशन करा. फक्त त्या जागेपुरतं किंवा त्या मिळकतीपुरतं किंवा एका स्पेसिफिक वेळेपुरतं की एक वर्षापर्यंत तुम्हाला ही मी POWER OF ATTORNEY दिलेली आहे, त्यानंतर तुमची ही POWER OF ATTORNEY काय होईल, रद्द होईल. That is called a specific power of attorney. आता तिसरा पार्ट आहे त्यामधला इरिव्होकेबल POWER OF ATTORNEY, म्हणजे काय की कधीही रद्द न होणारे कुलमुखत्यार. आता हा नेहमी बऱ्याच वेळा असं बोली भाषेत किंवा शेती व्यवहारात किंवा अनेक गोष्टीमध्ये स्टॅम्प वाचवण्यासाठी किंवा काही कायद्याची पळवाट काढण्यासाठी अनेक वेळा हे कुलमुखत्यार केलं जातं, परंतु ते अनेक वेळा चूक ठरतं मित्रांनो, परंतु ते कायदेशीर पण आहे बऱ्याचशा विषयात. मग ते जागा खरेदीबद्दल असेल किंवा एखाद्या फ्लॅटच्या राहण्याबद्दल असेल किंवा एखाद्या मिळकतीबद्दल असेल, जी मिळकत आपल्याला कायमची त्यांच्याकडे द्यायची आहे, त्याचे अधिकार आपल्याला कायमचे त्यांच्याकडे द्यायचे आहे, त्यासाठी ही इरिव्होकेबल POWER OF ATTORNEY ही केली जाते. परंतु ही जी POWER OF ATTORNEY आहे त्यात आपल्याला सूट कोणतीही मिळत नाही, कारण की ही कायम दिलेली असं धरलं जातं, म्हणजे ते खरेदी विक्री केले असं धरलं जातं. आणि म्हणून खरेदी विक्रीला जेवढा 7% 7.5% जो स्टॅम्प बसतो तेवढाच ह्या POWER OF ATTORNEYला सुद्धा स्टॅम्प बसतो. सरकार पण हुशार आहे, तुम्ही नाहीतर सगळ्या जमिनींच्या POWER OF ATTORNEY करून टाकल्या असत्या आणि खरे पैसे घेतल्यात म्हणून ती रद्द पण झाली नसती. तर मित्रांनो, हा होता तिसरा पार्ट आपला इरिव्होकेबल POWER OF ATTORNEY, कधीही रद्द न होणारी POWER OF ATTORNEY. आता POWER OF ATTORNEYमध्ये आता आपला शब्द निघाला की तुम्ही रद्द पण करू शकत नाही किंवा रद्द करू शकता. तर मित्रांनो, या विषयाला अनुसरून आपण आता चर्चा करूया की POWER OF ATTORNEY रद्द होऊ शकते का, किंवा एखादी POWER OF ATTORNEY रद्द कशी होऊ शकते. तर मित्रांनो, साधी पद्धत आहे. एखादी POWER OF ATTORNEY हे एका टाइम लिमिटपर्यंत दिली जाते की एक वर्षापर्यंत मी या माणसाला कुलमुखत्यार म्हणून नेमत आहे, एक वर्षानंतर या माणसाने माझ्या प्रॉपर्टीशी ढवळाढवळ करण्याची काही कारण नाही. आता सेकंड, POWER OF ATTORNEYमधूनच आपल्याला रद्द करू वाटली, मी एका मुलाच्या नावाने POWER OF ATTORNEY केली आणि माझ्या दोन मुलांच्या भल्यासाठी त्याला वागायला सांगितलेलं आहे, परंतु त्याचं काय नाही, तो फक्त स्वतःच्याच भल्यासाठी वागतोय असं आपल्याला लक्षात आलं, किंवा एखाद्या पाहुण्याला आपण दिलेले आहे आणि ती POWER OF ATTORNEY तो चुकीच्या पद्धतीने वापरतोय असं लक्षात आलं, बेकायदेशीर काम करतोय असं लक्षात आलं, तर मग आपण काय करणार मित्रांनो, तर त्यावेळेस आपण ती POWER OF ATTORNEY रद्द करतो. मग POWER OF ATTORNEY रद्द करीत असताना किंवा तो अधिकार दिलेला रद्द करीत असताना आपण काय करायचं की ज्याची POWER OF ATTORNEY, ज्याला आपण POWER OF ATTORNEY लिहून दिली त्याला आपल्याला नोटीस पाठवणं गरजेचं आहे. त्याला नोटीस पाठवताना आपल्याला स्पेसिफिकली मेन्शन करणं गरजेचं आहे की या या दिनांकाला तुम्हाला आम्ही POWER OF ATTORNEY करून दिली होती आणि ती POWER OF ATTORNEY अशी अशी आपण एक्झिक्युशन केलेली होती आणि हे हे कार्य तुमच्याकडून झालेलं नाही किंवा आलाला फलाना आपल्याला लिहायची पण गरज नाही, मी माझ्या मनात आलं म्हणून ही POWER OF ATTORNEY रद्द करत आहे. आणि त्याच वेळेस तुम्ही तुमची ती POWER OF ATTORNEY रद्द करू शकता. त्याचसोबत एखादी जाहीर नोटीस द्यायची असेल तुम्हाला अतिरिक्त काळजी म्हणून तीही देऊ शकता. तर मित्रांनो, आणखीन एक पद्धत असते, जो रजिस्टर्ड POWER OF ATTORNEY केलेली आहे त्याचा नोटीस दिल्यानंतर आपण रद्दपत्र करू शकता.
त्या POWER OF ATTORNEYचं रद्दपत्र पुन्हा एकदा नोंदणीकृत करायचं आणि ते पुन्हा एकदा आपण जाहीर करू शकता. कधी कधी मोठ्या प्रॉपर्टीजबद्दल दिलेलं POWER OF ATTORNEY असते, मग लोकांना वाटतं की मी तर POWER OF ATTORNEY लिहून दिली, आता काय. तर मित्रांनो, POWER OF ATTORNEY केली म्हणजे काय, तुमचे सगळे अधिकार तुम्ही दिलेले नाहीत किंवा सगळे अधिकार तुमचे तुम्ही सोडलेले नाहीत. खरेदी विक्रीप्रमाणे तुम्ही ते केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही तुमचं दिलेले ते कुलमुखत्यार सोडू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला गंमत म्हणून एक नॉलेज म्हणून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. माझ्याकडे आलेल्या केसबद्दल तर सांगतो की एक शेतकरी होता, त्याला त्याच्या इतर कामांसाठी, शेतीच्या कामांसाठी म्हणजे परवानगीसाठी किंवा त्याच्या लागणाऱ्या कागदपत्र काढण्यासाठी नेमकं तालुक्याच्या ठिकाणी नेहमी नेहमी जावं लागत होतं. आता ही गोष्ट त्या शेजारच्याने त्याच्या एका नातेवाईकानेच पाहिली आणि तो म्हटलं, काका ही तर मी तुम्हाला सहज करून देईन, तुम्ही माझ्या नावावर POWER OF ATTORNEY करून द्या, कुलमुखत्यार करून द्या की बाबा हे हे कामं माझी तू करत जा आणि त्यासाठी मला तुम्ही 4 पैसे पण देत जावा. तर शेतकऱ्याला वाटलं बरं झालं आपण 4 पैसे दिले म्हणजे आपली शेतातली तरी कामं होतील आणि हा माणूस आपली कामं करेल, असं त्या बिचाऱ्या शेतकऱ्याला वाटलं. आणि नंतर असं जाणवलं की त्या शेतकऱ्याकडून POWER OF ATTORNEY करून घेताना खरेदी विक्रीची POWER OF ATTORNEY करून घेतली आणि ती जमीन दुसऱ्यालाच त्या पाहुण्याने विकून टाकली. आणि 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर त्या शेतकऱ्याला कळालं की ज्यावेळेस सातबारा बघताना किंवा काय करताना नंतर कळालं की ही जमीन आपण विकून टाकलेली आहे आणि आता इतर लोक त्याची ताबा घ्यायला आलेले आहेत. तर मित्रांनो, बराच उशीर होऊन गेला ह्या गोष्टींना की मग नंतर त्याचं कोर्टामध्ये त्याला चॅलेंज करणं पण फार अवघड होऊन जातं. परंतु कुठंतरी चोर कुठंतरी काहीतरी सोडतो आणि तो मुद्दा मिळवून आम्ही ती केस जिंकतो किंवा जिंकलो. तर त्या अशा ह्या गोष्टी असतात. परंतु त्यासाठी पुढं जाऊन 10 वर्षे केसेस लढण्यापेक्षा किंवा त्याबद्दल पोलीस स्टेशन्सची पायरी झिजवण्यापेक्षा आजच लक्षात घ्या की आपण कोणताही कागदपत्रावर साईन करत असताना मग ते नोंदणीकृत असेल अथवा अनोंदणीकृत असेल, मग ते तहसीलला जाऊन केलं असेल, रजिस्टर कार्यालयात जाऊन केलं असेल, तर त्यावेळेस लक्षात घ्या की कोणत्याही कागदपत्रावर सही करण्याच्या आधी ते 10 वेळा वाचा. तुम्हाला वाचणं येत नसेल तर तुमच्या फार जवळच्या माणसाकडून ते वाचून घ्या. आणि फार जवळच्या माणसाकडून वाचताना मी पुन्हा एकदा सल्ला देईन मित्रांनो, ते एकाकडनंच वाचून घेऊ नका, 3 जणांकडनं वाचून घ्या. नाहीतर तुमचा जवळचाच माणूस तुम्हाला धोका द्यायचा आणि तुम्ही म्हणायचा मी तर वाचून घेतलं होतं. 3 जणांकडून वाचून घ्या, 3 जणांकडून तेवढं कागदपत्र समजून घ्या, मगच त्या कागदपत्रावर सही करा. आपले एखादे वकील ठेवा, फॅमिली डॉक्टर ठेवता मित्रांनो, फॅमिली वकील ठेवा. तुमचं थोडेसे पैसे जातील पण तुमची फसवणूक होणार नाही हे नक्की. तर मित्रांनो, हा होता आपला POWER OF ATTORNEYचा आजचा विषय की कोणत्या कोणत्याबद्दल कामांबद्दल आपण POWER OF ATTORNEY करू शकता. तर कोर्ट कामांसाठी जर आपण एखाद्याला मुखत्यार नेमत असेल, आपल्या बाजूने तो जाऊन साक्ष देत असेल किंवा अशा गोष्टींसाठी आपण POWER OF ATTORNEY मुखत्यार नेमत असेल, अपीलसाठी नेमत असेल, कागदपत्रांसाठी नेमत असेल, एखादा अर्ज करण्यासाठी नेमत असेल, तर ते आपल्याला अटेस्टेड, ते आपल्याला नोंदणीकृत करण्याची गरज नाही. ते अनोंदणीकृत आपण नोटरी जरी करून आपण कोर्टामध्ये दिलं तरी ते चालून जातं. परंतु खरेदी व्यवहार असतील, बिल्डरला असेल, लीजला असेल, यासाठी असेल, जमीन विकासकासाठी असेल, तर ते मित्रांनो रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे.
एवढंच काय, आपण परदेशात असताना सुद्धा POWER OF ATTORNEY भारतामधल्या एखाद्या माणसाला देऊ शकतो. तर ती कशी असते, तर एम्बेसी असते कुठल्याही देशाला, दूतवास असतो, तिथं तो कागदपत्र द्यायचे असतात परदेशातल्या माणसाने, त्यांची सही घ्यायची असते आणि तो भारतात पाठवायचा असतो. आणि भारतात आल्यावर परत त्याची डायरेक्ट नोटराईज करून घ्यायची असते आणि ते कोर्टामध्ये आपण हजर करायची असते. त्याला पूर्णपणे वैधता आहे. त्यामुळं नोटरी करण्यासाठी किंवा कुलमुखत्यार करण्यासाठी किंवा आणखीन त्या गोष्टींसाठी तुम्हाला परदेशातून भारतात यायची गरज नाही. तर तिथून सुद्धा तुम्ही हे कुलमुखत्यार करून तुमच्या केसेस काय असतील ते दाखल करू शकता आणि तुमचा अधिकार त्या दृष्टीने चालवू शकता. तर मित्रांनो, ही होती POWER OF ATTORNEYबद्दलची संपूर्ण इत्थंभूत माहिती. तुम्हाला POWER OF ATTORNEYबद्दल काही वाटलं किंवा करायचे असतील किंवा तुम्हाला त्याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की Marathi Kayda चॅनलशी संपर्क करा. फक्त Marathi Kayda चॅनलला संपर्क करताना मी पुन्हा पुन्हा मित्रांना सांगतो की ते टाईममध्ये संपर्क करा, अदरवाईज मग तुम्हाला संपर्क करण्यासाठी पेड कॉल्स करावे लागतात. ज्यावेळेस तुम्हाला जास्त बोलायचं असतं, सविस्तर बोलायचं असतं, त्यासाठी मग तुम्हाला नेहमीची पद्धत आपली माहितीच आहे. तर मित्रांनो, आजपुरती मला रजा द्या. पुढचा व्हिडिओ घेऊन, पुढची माहिती घेऊन आपण नक्कीच लवकर भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.